ताज्या पत्नींसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा काहीही झाले तरी राज उद्धव एकत्र येणार अंबादास दानवे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकत्र आले यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले कुणीही कुणालाही भेटू शकतो या भेटीत वावगे काय आहे काहीही झाले तरीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतीलच एक असे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले पाहूया ते पुढे काय म्हणतात मला असं वाटत भेट होणं म्हणजे काही भीतीघाटी या सगळ्यांच्या होत असतात आपण फार मत व्यक्त करणं हे घ्यायचं होईल शिवसैनिकाच्या भावनाच आम्ही सातशा सांगत आम्ही आहे मग या भेटीविषयी व्यक्तिगत भेटपणाची होत तर मला असं वाटत नाही त्याला फार काही आपण राजकीय स्वरूप द्यावं त्र्यंबकेश्वर मध्ये एका नेत्याने ने जमीन घेतली होती आता संजय सावकारे यांनी सुद्धा हॉटेलसाठी मोठी जमीन घेतली होती अशी चर्चा सुरू आहे त्याच्या पद्धतीची आरोप मी सत्यता आहे सगळी रेकॉर्ड वर आहे सगळ्या गोष्टी त्र्यंबकेश्वरच्या हॉटेलची जमीन या सगळ्या रेकॉर्ड वरच्या गोष्टी काही घेतली होती एका नेत्याने सांगा त्यांनी घेतलेली होती संजय सावकार यांवरही तशाच पद्धतीचा आरोप मंत्री नुसते ओरबडत आहेत राज्याला बाकी दादा ऑपरेशन सिंदूर वर नाना पटोले आणि बावनपुळे फिरले एकमेकांवर अत्यंत त्यांच्या पातळीत टीका व्हायला लागलेली आहे विषय होता ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर झाले देशाच्या सैनिकांनी केलेले सैन्य दलाने केले मात्र त्याचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे एवढंच मला बच्चू कडू चढण्याचा आंदोलन पाचवा दिवस आहे कोणाचंच लक्ष नाही त्याकडे आता होत सरकारला घेणं गेलं त्यांना आम्ही आठ दिवसांना आंदोलन करतोय सरकार शेतकऱ्यांचं नाही घोषणाबाद सरकार आहे भूमक सरकार आहे बैल सरकार आंदोलन सरकार शिंदेच्या बाले किल्ल्यात तुमच्या पक्षांचा जनता दरबार नितीन नांदे वगैरे आता जाणार आणि घेणार असं म्हणतात की शिंदेचा बाले किल्ला ईव्हीएमच्या बळावर जिंकलेली आता स्वतःचे बाले किल्ले समजायला सं, लागलेले आहेत कोणताच भाग कोणताच एरिया आमचा बाले किल्ला कधीच राहिलेला आहे बाले किल्ले छत्रपती शिवरायांच्या काळात होते आता सगळे किल्ले डासळलेले सगळ्यांचे पालकमंत्र्यांवरील आरोप करत आहेत आणि ते सगळे कागदपत्र आज तुम्हाला भेटणार आहे त्यांचा काही निरोप तुम्हाला आलाय आलेला आहे या म्हणून सांगितलेलं प्रॉब्लेम ऑलरेडी सगळे आहेत त्याला योग्य व्यासपी जी राजकीय भेट समजली जाते गेले अनेक दिवसापासून ठाकरे बंधू एकत्र येणार असं बोलतो पण आता दोन्ही नेते भेटत आहेत भेटले जाणार कोणी भेटलं म्हणजे त्याला काय एखाद्या व्यक्तीला भेट झाली म्हणजे